बदलापूर हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा, तिथेच जर कायदा धाब्यावर, लाडक्या बहिणींसाठी rajthackeray मैदानात. बदलापूर शाळेतील चिमुकलींवरील अत्याचार प्रकरणावरून सध्या जनभावना उसळलेल्या असून लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून या घटनेचा निषेध केला जात असून राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळतंय. बदलापूरमध्ये काल या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनावेळी आरोपीला आजच फाशी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली. तसेच लाडकी बहीण नको सुरक्षित बहीण योजना आणा असे फलकही आंदोलकांकडून झळकले. त्यामुळे या घटनेचं राजकारण केलं जात असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांकडून होत आहे, तर विरोधकही या घटनेवरून आक्रमक झालेले आहेत. मविआकडून चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. दुसरीकडे मनसे अध्यक्ष rajthackeray यांनीही ट्विट करून राज्य सरकारला चांगलंच फैलावर घेतलं आहे. मनसे प्रमुख rajthackeray यांच्या विदर्भ दौऱ्याला आजपासून सुरुवात झाली असून आज ते गोंदिया जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेत आहेत. दरम्यान बदलापूर बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेवरून संतप्त शब्दात rajthackeray यांनी भावना व्यक्त करत सरकारला धारेवर धरले. बदलापूरमध्ये जी अत्यंत दुर्दैवी आणि भीषण घटना घडली आहे त्यावर पण मी काल म्हणलं म्हणालो तसंच यावर कारवाई व्हायला एवढा वेळ का लागला? या विषयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या महिला पदाधिकाऱ्यांनी वाचा फोडली, विषय लावून धरला आणि त्यातून जन आक्रोशाला तोंड फुटल्याचं rajthackeray यांनी म्हटलंय. मुळात हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा जिल्हा, या जिल्ह्यातच जर कायदा धाब्यावर बसवला जात असेल तर बाकी ठिकाणची परिस्थिती काय असेल याची कल्पना पण करवत नाही. आज सरकार लाडकी बहीण योजनेच्याद्वारे स्वतःचं कौतुक करून घेण्यात मग्न आहे, पण जर तुमची बहीण खरंच लाडकी असेल तर तिच्यावर अशी वेळ येऊ नये आणि दुर्दैवाने आलीच तर तिला न्याय मिळेल हे पाहणं आपलं पहिलं कर्तव्य नाही का, असा सवाल rajthackeray यांनी उपस्थित केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.